shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 कवड्यांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल.
आता हा उपाय आपण कधी करू शकता? तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये कवड्या ठेवल्या जातात त्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली होती. त्याचबरोबर कवड्यांची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातून झाली होती आणि म्हणूनच कवड्यांना सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत आणि जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्यांपासून काही उपाय केले तर निश्चितच आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला ह्या उपायाकरता 11 कवड्या ह्या लागणार आहेत. आता कवड्यांमध्ये सुद्धा रंग असतात. पांढऱ्या रंगाच्या कवड्या असतात, पिवळ्या रंगाच्या कवड्या असतात किंवा तपकिरी रंगाच्या सुद्धा कवड्या ह्या असतात. तर तुमच्याकडे ज्या पण रंगाच्या कवड्या भेटतील तुम्हाला त्या तुम्ही घेऊ शकता. तुम्ही पिवळ्या, पांढऱ्या, तपकिरी कोणत्याही रंगाच्या 11 कवड्या तुम्हाला घ्यायच्यात. फक्त ज्या कवड्या घ्यायच्या ते व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्या एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ हे ठेवायचे. अगदी मूठभर तांदूळ ठेवले तरीही चालणार आणि त्या तांदळावर आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या कवड्यांची पूजाही करून घ्यायची. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं फूल तुम्ही अर्पण करू शकतात किंवा जर तुम्हाला कमळाचं फूल भेटलं तर आवर्जून तेच फूल अर्पण करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आणि काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं सुद्धा पठण हे करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि ह्या सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता आपल्याला एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या 11 ज्या अभिमंत्रित झालेल्या कवड्या आहेत त्या ठेवायच्या आणि त्याची एक पोटलीसारखी आपल्याला तयार करायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो की आपली तिजोरी असेल त्यामध्ये आपल्याला ह्या 11 कवड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा तर खूप आहे पण सुखच नाही, सुखच नाही म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला 11 कवड्या ह्या ठेवायच्या आहेत. त्या कवड्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फूल अर्पण करायचं आणि त्याचबरोबर ह्या कवड्यांवर आपल्याला काही सेवा करायची आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे.
ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या 11 कवड्या आहेत ज्या त्या आपल्याला ठेवायच्या आणि त्याची पोटलीही तयार करायची. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्हाला ही पोटली लटकवून ठेवायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे पण भांडणं आहेत, नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ही सर्व निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी मातेचं आगमन हे होत असतं. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तर ह्या दोनपैकी कोणतेही तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटतील ते उपाय करू शकतात. नक्की करून पहा. हे उपाय केल्यामुळे आपली चौबाजूने प्रगती ही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.